काय हो, आज असं कोण होऊन राहिलं मला? बाई, मी रात्री ते कोळी गोळे जास्त खाल्ले म्हणून तर पोट नशीन दुखून राहिलं. असं वेगळंच दुखून राहिलं बाई. फालतू खाल्ले का हो? जाऊ दे, झोपतोच थोड्या वेळ. कसं तरी दुखून राहिलं बाई.
बाई शिटू, ते म्या ना तिकडलं लिपलं बाई ते जरासं. हा, तर ते उलीन तसंच राहू देजो. हा, मग ते उरलं एकदा की मी डबल त्याच्यावर शेण माती लगे जरासं गवंडाचं कुटार ते असं मिक्स करून ना त्याला पेंट दिले तर ते उलतेच जरासं, तर मग डबल लिपा लागते. हा, ते राहू देजो तू तसंच पडेल, नाही तर जाशील तिकडे.
आ हो.
झालं का तुला अंग इंग धुणं झालं का? पूजापाती झाली का बाई? ते सकून सासून फुलं आणले होते माहिती त्या वटमोगड्याचे, ते व्हायचं देवाले. लय मोठे फुलं आणले बाई त्या बाईनं, कुठून आणले काय सांगा, नाही तर दाखव मी हार करू का त्याचा?
आ राहू दे, वाहिले मी तसे ते काही देवाले हाय ती, तू वायशील तर वाय, करशील तर कर हार मग.
काय झालं?
आ अहो नाही ना मावशी, ते रात्री बिचारे मला ते ते कडी गोड्यालाच खाल्ले मी, मला पोटात जसं दुखून राहिलं बिचारे, त्यानं दुखत असेल की नाही?
हा, कसं दुखून राहिलं माय?
अहो असं लगत दुखून राहिलं बिचारे, मला झोपून राहा वाटते, कसं तरीच होऊन राहिलं असं मला असं वाटतं पोटात का फिरते का काय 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 माहित, असं कसं तरीच होऊन राहिलं.
माय कळा तर नाही सुरू झाल्या पोरीले, इले काय कळती? बाई माय कसं दुखते सांगतो. हा, जाय निजभर तू, चाल बरं निज घंटाभर चाल.
हो ना, तेच म्हणतो मी झोपतो, तू कर बरं त्याचा डबा कर बरं, त्याला उशीर होते जायला मावशी. ना पाय बबड्याले ना त्याची भाजी करशील ना तर त्याच्यात कांदा नको टाकू, नाही तर तो बबड्या डबा नेणारच नाही. आणि येईल त्याचीच भाजी दे, त्याच्यातलीच भाजी देऊन दे, हे खातात बिना कांद्याची खातात आणि कांद्याची खातात, भाजीत फक्त कांदा नको टाकू नाही तर तो बबड्या डांगडो करीन. आ मी झोपतो थोड्या वेळ, तू कर बरं त्याचा डबा.
ओ बाय, हो ना मी करतो ना बाई. हे बाय तू नको काळजी करू, मला माहिती आहे बबड्याला कसं पाहिजे ते, देतो मी त्याला बरोबर. पाहुण्याचा डबा बांधतो आणि त्याचाही बांधतो. जाय तू जाय, अंग टाक जाय.
हो.
झाला का मामी डबा? द्या मला. वहिनी कुठे गेल्या?
वहिनीचं ना बाबू जरासं पोट दुखू राहिलं तर वहिनीनं अंग टाकलं, तर म्या केली ना डबा साजरा केला आहे का? तुम्हाला पुऱ्या आवडतात ना, मग म्या पुऱ्याही केल्या. मी हे पा भाजी म्या केली बापा, जरशी सपादून घ्या. हा, कांदा टाकला नाही का बरी? कांदा नाही टाकला ना, हिरवा सांबार नाही टाकला, काहीच नाही टाकलं. हा, पुरी संग जेव जा. हा, ते वहिनीले आज जरसं बरं नाही ना तुमच्या, म्हणून म्या केली. हा, जशी तो वहिनी करते तशीच केली बापा.
अरे वा, पुरी केली का तुम्ही? <laughs> हो हो, द्या मग द्या. पुरी संग तर कोणती भाजी खा तुम्ही. हा द्या.
हं, घ्या बापा. आणि ते पाण्याची बाटल बी भरली तुमची. हा, आणि ते पाहुणे गेले का तर उठले का जवळ बा आले का इकडे? त्याचा बी डबा बांधून ठेवला बापा मी आता ते डायनिंग टेबलवर न्यायची याद द्यायला लागेल त्याले.
नाही दादा आला नाही इकडे, मला वाटतं तिकडे तिच्या खोलीतच आहे का काय माहित, मला नाही माहित कुठे आहे तो आता. मी चाललो, हा चाललो मी शाळेत, मग आईला सांगता गेला म्हणा बबड्या.
हो हो हो, जा बापा आरामशीर जा जा.
हो मामी, वहिनीला काय झालं?
काही नाही काही नाही, ते जसं जसं वाटलं तिला थकल्यासारखं मग अंग टाकलं, काही नाही. मी केला ना साजरा केला ना डबा, लय मस्त केला. तुमची वहिनी करते तसाच केला बापा, तशीच भाजी केली, काहीच नाही टाकलं त्याच्यात, सांबार नाही ना कांदा नाही ना लसण नाही, काहीच नाही.
हो हो हा, चाललो मी. हा बाय.
हा हो बापा, हां बाय बाय बापा. हां आरामशीर जा जा. हा सांग काय करा माय, बास्केटवरती दिली ठेवून. अ बाबा हे बास्केट नाही ना, डबा आहे ना. काय करा माय, पोरगं शाळेत जायला बाई मागच हिंडा लागते बाई याच्या. खरं ना बाई, बिशिटू म्हणते ते बरोबर आहे. अ बाबू बास्केट नाही ना बापा. नातही माय जवयाचं येते माय लायना जवई. <laughs> ओ बापा लाईने जवई बा, हा डबा ने ना तुमचा, उपाशी राहायचा ना. हा <laughs> चाल बाई आता एकदाच ते झाडून घेऊ का. पाय तर बाई पोरगी निजली का काय तर, काहून दुखून राहिलं माय पोट, इले काही कळत नाही माय, पा लागीन माय बाई. तसा 9वा महिना लागला, काय सांगता येते. कोणाला माय 9व्या महिन्याची सावली लागल्या लागल्या कळा सुरू होतात. इले काही कळणार नाही माय बाई, करीन घर नाही तर राहू देतो बाई झाडाचं, जाऊन पाहत बाई पोरीले पहिले.
नाही बाई, मला पोट वेगळंच दुखून राहिलं बाई, कसं तरी दुखू राहिलं. आई कुठे गेल्या व?
अरे का बा, कोण झोपली बा?
आ काही नाही, तसं तसं सांग टाकलं.
तसंच म्हणजे तसं कोण सगळं सगळं कोण अंग टाकलं का? दुखून राहिलं का? हा डबा झाला का मला?
हा हो, डबा मावशी करून राहिली, पा झाला वाटते.
कोण काय झालं? हा ते तापगीप आला का? अंग गरम झालं का? काय झालं शिटू? अंग गरम झालं का बा? अंग तर काही गरम नाही. काय झालं? डोकं घेऊ दुखू राहिलं का? कोण झोपली सकाळ सकाळ?
हा येईल तर सांगितलं ते अजून माझ्या डॉक्टर खातील, मलाच बोलतील, म्हणतील काय एवढं जेवत बसली, ते कडी गोडे खाल्ले मला वाटते त्यांनाच दुखू राहिलं अशी. नाही काही नाही.
काय झालं सांग ना. का सकून सकून झोपायला चुक बॅट झाली का मग? काय झोपली सकाळी सकाळी? डबा राहिला काही काम नाही का आज तुले? हा काय झालं सांग, काय दुखून राहिलं का? चल दवाखान्यात चल.
हा नाही, दुखून नाही राहिलं. ते ना रात्री कळी गोडे चांगले खाल्ले, मला वाटते तरच मला पोट दुखते काय माहीत.
तू काऊन रिकामे धंदे करत राहतो? चांगली म्हणजे अशी किती खाल्ले?
कैरी ना प्लेट भर तर भाजी खाल्ली, का मग भाजीच खाल्ली शिंगा रा, पण मला पोटच दुखून राहिलं बाई.
अहो मग मॅटे आई सांग, आई कुठे गेली?
आई काय माहीत कुठे गेल्या, मला वाटते मंदिरात गेल्या वाटते. काही नाही होत, बशीन ना अंग टाकलं की लय दुखू राहिलं कसं तरी.
नाही नाही, तर मावशी सांग ना.
सांगितलं ना मावशी तुमचा डबा करू राहिली, बबड्याचा डबा करू राहिली.
माझा डबा राहू दे म्हणा, मी जात नाही आज काही, राहू देतो. चल दवाखान्यात जाऊ आपण, मी आईला आवाज देतो कुठे गेली तर.
पण नाही हो, एवढं काय राहू द्या ना, बशीन थोडंसं. पण लय दुखून वाढून राहिलं, पण बसून नाही राहिलं पण.
नाही नाही, मग चल दवाखान्यात जाऊ.
माय काही नाही, हे हिचं दुखलं म्हणे म्हणून आलती विचारायला.
नाही नाही मावशी, हे काय म्हणते?
हा
हे दुखते म्हणते, पोट दुखते म्हणते, ते मध्ये रात्री ते भाजी खाल्ली आणि दुखते.
हो ना बापा, ते मला सांगे म्हणूनच आलती मी तिला पाहायला, निजली का तर. का बाई बसलं नाही का अजून? लय दुखू राहिलं का? कसं दुखते बाई?
मावशी कसं तरी दुखते.
हे ते भाजी नाही इतकं दुखते का? अपचन झालं असेल का?
काय काय सांगा बाई, पण काही सांगता येत नाही बाई. कसं दुखते सांग बरं बाई मला. हा बाई अपचनाचं न्यारं दुखते आपल्याला कळते ना तेवढं. हा बाई हे पोट न्यारं दुखत असते, लय लय कळा येतात अशा, असं कळा गिळा येऊन राहिला का माय? हा नाही तर नसताच घोर करशील माय बाई.
म्हणजे म्हणजे दवाखान्यात झालं की काय?
हो, काय सांगता येते, पोट दुखू राहिलं म्हणते. नवा महिना लागून 2-3 दिवस झाले, सांगता नाही येत काही. आता हे कसं दुखून राहिलं आणि काय दुखून राहिलं बाई, कसं दुखून राहिलं सांग बरं बाई. नाही तुम्ही म्हणतो हे पाय जाय बाई, मी काय म्हणतो, मी इन बाईला आवाज देतो मंदिरात जायला त्या. हां, जा बापा तिला दवाखान्यात घेऊन जा, आपच डॉक्टर पाहिन अपचन आहे का का आहे तो. हां, फालतू घरी उशीर करायला पुरत नाही अ पोरी.
हा हो, लय दुखू राहिलं, कसं तरी दुखू राहिलं आता, जास्त जास्त दुखू राहिलं, कसं तरी होऊन राहिलं.
हा बाय, तू टेन्शन नको घेऊ, मी आईला आवाज देतो. चल दवाखान्यात जाऊ आपण, चल.
लय लय दुखू राहिलं.
हो, रडतो काय मग, रडतो काय नाही, आपण दवाखान्यात चाललो ना, थांब ना, रडू नको, चल. उठ उठ, आवरतो आलो, चल.
ओ बाई रडू नको सर. मी काय म्हणतो जवळ बा, काही सांगता नाही येत. तुम्ही सांगा बरं कोणाची गाडी किडी सांगा बरं. हां, न्या तिला दवाखान्यात न्या. मी इन बाईला आवाज देतो बाई, काळजी नको करू, थांबा, बात्ता सासूला आवाज देतो माय बाई. माय काही सांगता येत नाही बाई, कळा सुरू झाल्या वाटते पोरीले, म्हणूनच लढून राहिली.
हा शिटू, मी हाव ना, हे बाय होती जा ना मी.
लय लय दुखू राहिलं.
ओ बाई काही सांगताच येत नाही, तेच आहे मला वाटते.
मावशी तुम्ही आईला आवाज द्या बरं, मी मधात जाऊन बसते कुठे, काय करते काय सांगा, त्या मंदिरात ये म्हणा घरी.
तुम्ही तरी नका जाऊ ना.
नाही नाही, मी होती मी जात नाही कुठे, आपण दवाखान्यात जाऊ आता.
काय झालं बाई इमले, काऊन तोंड पडेल आहे?
काही नाही हो shantabai, 2 दिवस झाले बिचारे अंगच दुखून राहिलं.
अ अ माय ताप घे पाली का माय, पाहिजे माय बाई, व्हायरल चालू आहे बरं, तापीचं सर्दी, माय पोट दुखून राहिले, पाहिजे माय बाई काळजी घे. घेतली होती काही सुई गोई, निजून राहा लागत होतं मग कुठे चालली माय?
ओ my बाई, त्या दयाराम भाऊच्या घरी बोलावलं आम्हाला, तर तेच चाललो होतो.
काय हो, कायसाठी?
काय सांगा आता, तेच विचारायला चाललो होतो, काही होका गिका आहे का काय बोलायला, काय सांगा त्या बाईनं, होका गिका असेन काही नाही तर मग घरचं असेन बाई काही काम, ते बाई घरचं काम असलं तरी बी बोलावते, मग काही असलं तर आम्ही देतो करून.
हो का, असं असं. इमले बिमार आहेस तर राहते ना माय, निजून राहीन अजून वाढीन ना.
नाही हो shantabai, तिच्या घरी रोज लय साजरा देते ते, आणि नगदी पैसे असतात, काय करता मग, नगदी हो का सोडायला नाही पुरत ना. आणि तसं काही लय काही नाही, हे सर्दी पडसा जरासं त्याच्यात जरसं कसं वाटून राहिलं गणगण, काय होते मजुरी टाळायला नाही पुरत ना shantabai. आणि म्हटलं वावरातलं नसेल आणि घरचं काम असेल तर सावलीतल्या सावलीत काम होऊन जाते, मजुरी बी भेटते. ते बाई काहीच मजुरीले मागं पुढे नाही करत, तुमच्याचसारखं काम आहे त्या बाईचं, नगदी पैसे देते म्हटलं, मग काय करता मग, म्हणून चाललं होतं माय बाई. तुम्ही कुठे गेलता माय सकून सकून मंदिरात गेला असाल नाही?
हो मंदिरात गेलती, आता घरी चालली होती तुम्ही दिसल्या. तुमचा झाला नाही स्वयंपाक पाणी सारं?
हो माय बाई, स्वयंपाक पाणी केला, आवरलं, लेकरं गेले शाळेत. इमलीचा झाला की नाही हो स्वयंपाक, तो झाला का? नशीन झाला ते बाई इमले राहू दे, मी देईन तुले भाकरन भाजी आणून, राहू दे, बिमार असतं काही करू नको, मग आपल्या दोघीची शिदोरी सारखीच घेईन मग मी. आता त्या बाईला विचारून येऊ आपण घरचं काम आहे का काय आहे तर, घरचं असेल तर घरीच येऊ, जेले वावरात जायचं असलं तर मग मी घेईन तो शिदोरी बांधून, राहू दे काही नको स्वयंपाक करत बसू. नाही हो सरिता, माय बाई स्वयंपाक झाला, माय बाई बा गेला नाही ऑटो घेऊन, तर माय सकूनच केलती माय भाकर, ते पोळ्या केलत्या माय, भाजी केलती याची आपलं काय हो कढी गोळे.
हो माय बाई, तुझ्या घरी कळी गोळे आहेत का? आमच्या घरी होते माय बाई राती राती तेच होतं माय बाई आमच्या घरी कळी गोळे. आता तुया केली का? मेथी आहे, मेथी साजरी मुबलक भेटून राहिली साजरी. <laughs> ताजी ताजी मेथी येऊन राहिली. कळी गोळे तुया केलते का? आमच्या घरी केलते माय बाई.
हो ना, तेच केलं राती. दोन गड्डे आणल्या माणसांना मेथीच्या, 10-10 रुपयालाच दिली म्हणे. म्हणलं माय काय आणली, राहू द्या आपलं मंग्याच ते इकते गावात, मग मंग्यात वर्षी घेतल्या जाते, पण ते आणल्या. मग राती तोडल्या, सकून केली मग भाजी, ताक होतच, कडी गोळेच केले मग. तुला डोकसं आहे का इमले? आ पहिले सर्दी पडसं आहे म्हणतो हा, आणि त्यात सांगा सांगा shantabai, कडी गोळे खाल्ल्या तर कडी डबल सर्दी वाढणार नाही का? हा.
हो ना का हो? खरंच व सर्दी आहे तर मग काय माहिती कढीची भाजी केली व. कोणाच्या घरचं ताक ताक होतं माय, आंबट असलं तर अजून बिमार पडशील ना. हो हो माय बाई, हो इन बाई. हो, काय माय बाई, का काहून एवढा धापा टाकत आल्या? काय झालं? ओ my, चला ना, चला लवकर घरी, त्या शिटूचं पोट दुखून राहिलं. हा आता माय बाई कसं वा? हो माय, ते मगच म्हणे म्हणे दुखते दुखते, आता वाढलं तिचं दुखणं. मला वाटते बाई कळा सुरू झाल्या तिले. चला बरं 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 घरी. हो माय बाई, माय कसं वा माय एवढ्या लवकर?
माय चला shantabai, चला भरकन त्या पोरीला काय कळते, जाना माय दवाखान्यात घेऊन जाना. आता माय बाई का हो सरिता, लागला का हिरे नववा महिना? काय सांगा बाई, लागला वाटते ना. हो ना, लागला वाटते ना. एक दोन दिवसच झाले वाटते, पण बाई जास्त नाही झाले. आता माय बाई, हो का हो. नाही चाल ना मग, चाल ततलोक जाऊ ना, ते दवाखान्यात जाते का काय तर, हा मग जाऊ तिकडे. हो हो चाल ना माय, shantabai म्हणेन माय एवढं माहीत झालं तरी आले नाहीत. चल माय बाई, ती दवाखान्यात जायला उभं राहत ती आणि ते दवाखान्यात गेली की जाऊ मग कामावर.
हो माय बाई, मी तर मंदिरात गेलती माय, तुम्हाला पाहिले तर ती नव्हत्या म्हणून इकडे आली. हो माय, मी मंदिरातून आली आणि इकडे बसली माय या बाई संग गप्पा करत. हो माय बाई, कसं काहून नको इतक्या लवकर कसं काय होईन बाई? ओ my बाई, येईन बाई, लागला ना माय नवा महिना. कोणा कोणा नवा महिने सगळे पडल्या पडले होते, कोणा कोणाचा नवा महिना पुरा लागते. त्यात का हाय, पहिले पहिले ते पुरीले दवाखान्यात घेऊन चला बाई, नेमकं हाय काय नाही ते तरी कळते. पण मला तर बाई तसंच वाटून राहिलं बाई, ते पुरीले कळाच येऊन राहिला, ते तशीच करून राहिले ते. नुसतंच घरी ना घोर झाला पाहिजे माय बाई. चला माय, बरं बरं चला, जवळ भाऊ आहे तिच्याजवळ बसेल.